फक्त नवऱ्यांनाच नाही मिठी मारत, सगळ्यांना मिठी मारली तरी चालते. क्या बात आहे. असंच प्रेम राहू देत तुमच्यात. मोबाईलकडे लक्ष द्या. ओके, आपल्या पार्टनरला छान हँडशेक करायचे. येस, आता आपल्या पार्टनरला छान फ्लाइंग किस द्यायचे. मिस्टरांकडे पाहायचं नाही, खेळातल्या पार्टनरला छान फ्लाइंग किस द्यायचंय. परत द्या, परत द्या, मला आवाज नाही आला. आला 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 आला. अगेन आपल्या भोवती गोल फिरायचंय, गोल फिरायचंय आपल्या भोवती. Yes, normal jump, normal jump. मागे जायचंय, मागे जायचंय, मागे जायचंय. Yes, again head, shoulder, knees, knees. ठुमका, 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 ठुमका. जिलेबी, जिलेबी, जिलेबी. केल्या असतील ना जिलेबी? हा. अगेन ठुमका, ठुमका, ठुमका. ढोकळा, ढोकळा. आजीबाई दाखवा. ढोकळा. अगेन ठुमका, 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 ठुमका. क्या बात है. ठुमका, ठुमका. अगेन हेड, शोल्डर, नीज. आपल्या भोवती गोल फिरायचंय, आपल्या भोवती गोल फिरायचंय, आपल्या भोवती गोल फिरायचंय. मोबाईल. <laughs> ओके, आता ज्यांनी मोबाईल घेतलाय त्यांनी या साईडला या. ज्यांचे आहेत त्यांना परत द्या, ते गिफ्ट नाही येत तुम्हाला. ओके, आणि ज्यांनी नाही घेतला त्यांनी या साईडला. ओके, एक राऊंड करायचं आहे, हाफ राऊंड तुम्हाला. हाफ राऊंड करूयात आपण. या सगळेजणी या साईडला या, हाफ राऊंड करूयात. येस येस, काय करायचं ते मी सांगते आता. ओके, चला. ओके, हाफ राऊंड झालाय. मागे व्हा आत्ता, थोडंसं मागे व्हा. येस, सगळ्यांचं एक यांचा फोटो होऊ देत आणि त्यानंतर इथे डीजेवाले दादा जे आहेत ते छान म्युझिक प्ले करणार आहेत. कोणतं ते मला पण नाही माहिती, जे लागेल त्याच्यावर आपल्याला सगळ्यांना छान डान्स करायचा आहे. ठीक आहे, मी पण करणार आहे, don't worry. Okay, मी पण करणार आहे. ठीक आहे, ऑडियन्स यांच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजेत. I think हा ट्रेंड सगळ्यांना माहिती आहे. Music ready? Okay, let's start. 3, 2, 1 and the music please. Audience टाळ्या झाल्या पाहिजेत. Come on.
عندي خوش فصلة يا أخي تفوز تفوز والله.